आणि आता सध्या मुंबईमधल्या मातोश्रीवरती पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटाचे नेते संजय वाघेरे यांनी आपल्या हाती शिवबंधन बांधलेलं आहे. त्यांनी शिवसेनेमध्ये ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. अजित पवार गटाचे कट्टर समर्थक असे संजोग वाघेरे यांचं नाव आहे.
माझी जबाबदारी, माझं कुटुंब या ज्या बाबतीमध्ये साहेबांनी जी सुरुवात केली आणि त्याच्यामुळं मी त्यावेळेसच साहेबांच्या वरती भावूक झालो होतो. आणि आमचे राऊत साहेब असतील तर ते दररोज आपल्याला काही ना काहीतरी एक दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातनं सकाळी मीडियाच्या माध्यमातनं आपल्याला मिळतं. आणि आपण जर पाहिलं तर आपल्या Maharashtra मध्ये असेल, देशामध्ये असेल, अनेक समस्या आहेत, महागाई आहे, बेरोजगारी आहे. आणि आपण जर प्रामुख्याने जर बघितलं तर संविधानाच्या बाबतीमध्ये या मंडळींनी अतिशय चुकीची भूमिका घेतली आणि वेगवेगळे मुद्दे त्यातनं काढलेत, वेगवेगळ्या ज्या काही घटना आहेत त्या त्यातनं काढण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला आणि त्याचा विचार आमच्या सर्व मित्रपरिवार, आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आला आणि आपण शिवसेनेमध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण तिथं काम करायचं असं ठरलं. आणि त्यानंतर मी साहेबांची भेट घेतली आणि साहेबांची भेट घेतल्यानंतर म्हणजे मला असं वाटलं नाही की मी ज्यावेळी सुरुवातीला वाटायचं की बाबा साहेब काहीतरी म्हणजे बोलतील का नाही, काय बोलतील, परंतु ज्यावेळेस मी आलो तर एक मितभाषीय आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारं हे व्यक्तिमत्व मी जे पाहिलं आणि त्या ठिकाणी भावूक झालो. आणि आज आमच्या हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत मी शिवसेनेमध्ये आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी आपलं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि आपण जी द्याल जबाबदारी ती जबाबदारी निश्चित मी पार पाडेल आणि शिवसेनेला या मावळ मतदारसंघामध्ये किंबहुना पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम मी करेल अशी मी आपल्याला ग्वाही देतो. मी आपल्या सर्वांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra. यानंतर राऊत साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
आम्ही श्रीरंगप्पा बारणेला गाडणारच.
50 खोके आणि काय स्कॉर्पिओ बोलेरो 50 खोके आणि स्कॉर्पिओ बोलेरो लाथाडून संजोगजी शिवसेनेमध्ये आलेले आहेत. शिवसेना पक्ष प्रमुख Uddhav Thackeray यांनी त्यांना शिवबंधनात बांधून या परिवारात सामील करून घेतलेला आहे. शिवसेनेचा परिवार हा खूप मोठा आहे आणि आमचे कुटुंब प्रमुख हे माननीय Uddhav Thackeray. संजोगजी म्हणाले, मी जेव्हा त्यांना प्रथम भेटलो तेव्हा भावूक झाला. आम्ही सगळेच शिवसेनेच्या बाबतीत भावूकच असतो, पण आता आपल्याला लढायचं आहे आणि तुमच्यावरची जबाबदारी आहे मावळ शिवसेनेकडे परत खेचून आणायचं. आपण सगळे कार्यकर्ते वर्ष मावळताना 2023 मावळताना हा 2023 मावळताना हा शिवसेनेचा सूर्य पुन्हा एकदा मला तेजानं इतिहास हा उगवलेला दिसतो. पिंपरी चिंचवड, मावळ या सगळ्या भागातून शिवसैनिक आले, संजोगजींना मानणारे कार्यकर्ते आलेले आहेत. हे सगळे आजपासून शिवसैनिक झालेले आहेत आणि शिवसेनेमध्ये कोणत्याही पदापेक्षा शिवसैनिक हे पद सर्वोच्च आहे. आम्ही सगळे हा खासदाराच्या गावातून आलाय ना, त्याला आता परत गावातच पाठवायचं आहे लक्षात. तेव्हा मला पूर्ण खात्री आहे, ज्या संख्येनं ज्या ताकदीनं आपण आलेला आहात, ही ताकद संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, मावळमध्ये, पश्चिम Maharashtra मध्ये शिवसेना वाढवणार ही ताकद आहे. आणि फक्त लोकसभा नाही, प्रत्येक विधानसभा, महानगरपालिका, या प्रत्येक महानगरपालिकेपासून ते प्रत्येक ग्रामपंचायतीपर्यंत आपल्याला काम करून शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवायचा आहे आणि माननीय Uddhav Thackeray यांचे हात त्या दृष्टीने मजबूत करायचे. ज्याने या Maharashtra चा अपमान केला, ज्याने या मातोश्रीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला, त्या पवित्र वास्तूमध्ये आपण आज उभे आहोत. ते पावित्र्य आणि ती ताकद आपल्याला दाखवण्यासाठी आपण जमलो. म्हणून मी पुन्हा एकदा संजोगजींचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की आपण या संघर्षाच्या काळामध्ये आमच्या बरोबर उभे राहिलेला आहे. जय हिंद, जय Maharashtra.
मातोश्रीत आलेल्या सर्व शिवसेनेच्या वाघानो, तुमचं सगळ्यांचं मी मातोश्रीमध्ये आणि शिवसेनेत स्वागत करतोय. कुठला स्टँड? अरे तो काढता नाही येणार, काहीतरी एक स्टँड पाहिजे ना मध्ये. आपले लोक स्टँड बदलणारी हाच प्रॉब्लेम झालेला आहे. आता संजोगजी बोलले, ज्याचा उल्लेख संजय आपण सुद्धा केलात की मला भेटल्यावर तुम्ही भावूक झालात. हा काळ असा आहे की मला आता भाऊक आणि घाऊक यातला फरक कळायला लागलेला आहे. काही जण जे भाऊक आहेत तुमच्यासारखे, भावनेला महत्व देतात, ज्यांच्यामध्ये काही संवेदना आहेत, संवेदनशील आहेत, ते सर्व निष्ठेने भगव्यासोबत आहेत. आणि काही जे घाऊक आहेत, जी मगाशी तुम्ही काय घोषणा दिलीत, आता ते कोण घाऊक आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज आहे, गरज नाहीये, पण त्यांना त्या खोक्यामध्येच बंद करून टाकण्याची आजची आवश्यकता आहे. तसं पाहिलं तर हा मावळ लोकसभा मतदारसंघ जेव्हापासून तो निर्माण झाला त्यावेळेपासून शिवसेना जिंकत आलेली आहे. अगदी सुरुवातीला आपले बाबरसाहेब होते, नंतर मी शब्द दिला होता म्हणून हे आत्ता गद्दार झाले त्यांना उमेदवारी दिली. म्हणजे असं काही नव्हतं की शिवसेनेकडे उमेदवार नव्हता. आता त्यांनी गद्दारी केली. गद्दार आणि स्वाभिमानी याच्यामधला फरक हा संजोग आणि त्या गद्दारांमध्ये आहे. आणि तो फरक स्वच्छ आहे. आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात, काय असं शिवसेनेकडे आहे आता? सत्ता जी होती ती पुन्हा येणारच आहे, त्याच्याबद्दल दुमत नाहीच आहे. पण सत्ता त्यांनी हिसकावून घेतली, गद्दारी केली. आणि तसं पाहिलं तर नेहमी एक राजकारणामधला पायंडा आहे की जिथे सत्ता असते तिकडे गर्दीचा ओघ असतो, पण आपल्याकडे उलट आहे. काल सुद्धा जळगावमधनं बरेच लोक शिवसेनेत आले, आज तुम्ही सगळेजण आलात. इकडे सत्ता नसताना तुम्ही सत्ता आणण्याच्या जिद्दीने इकडे आलात आणि सत्ता आहे तिकडे आपली खुर्ची टिकवण्याच्या लाचारीने जे गेलेले आहेत त्यातला स्वाभिमानी आणि गद्दारीतला फरक आहे. मला इथे जास्त काही मोठं भाषण करायचं नाही, पण तुमचा उत्साह मला सांगतोय की तिकडे प्रचाराला मला येण्याची गरजच नाही. लोकसभेमध्ये शिवसेनेचा भगवा आम्ही कधी तरी देखील साहजिकच आहे, मी प्रचाराला नक्की येणार. आणि हा मतदारसंघ जरासा भौगोलिकदृष्ट्या वेगळा आहे, थोडासा एक डोंगरावरती जातो, बराचसा खाली येतो. पण आज रायगडमधले सुद्धा माझे सगळे शिवसैनिक पदाधिकारी सोबत उभे आहेत माझ्या, आणि त्यांनी मला पहिल्यांदाच सांगितलं की साहेब तुम्ही द्याल तो उमेदवार, तुम्ही उमेदवार द्या, आम्ही या गद्दाराला गाडणार. आता मोठं मोठं काम आहे तुमचं आहे, जे वरची लोक आहेत पिंपरी चिंचवड मावळ वगैरे त्या भागातले, कारण इथून आपल्याला मोठी आघाडी पाहिजे. त्यांच्याकडे तसं बघितलं तर पर्याय दुसरा कोणीच नाहीये. मागे एकदा मी असं बोललो होतो की आपल्याला विचारलं जातं इंडिया आघाडीकडे पर्याय कोण, म्हणजे आमच्याकडे पर्याय खूप आहेत पंतप्रधान पदासाठी, पण भारतीय जनता पक्षाकडे कोण आहे? आणि त्यांचं कर्तृत्व आपण 10 वर्ष पाहिलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही अनायसे आता सगळेजण या मतदारसंघातल्या आलेल्याच आहात, कामाला सुरुवात करा. आणि खास करून मधल्या काळामध्ये आपण जो एक शिवसेना म्हणून कार्यक्रम सुरू केला होता की गावागावामध्ये होऊ दे चर्चा, तो कार्यक्रम पुन्हा सुरू करा. गावागावात जायचं, सभा समारंभ नाही, पण महिला ताई बसलेल्या आहेत, जाऊन बसा त्यांच्यामध्ये, ताई तुम्ही महिला आहात की ह्या या केंद्राच्या योजना आहेत, खरोखर काय लाभ मिळाला, समजा आपल्या शेतकऱ्यांसाठी योजना आहेत, काय शेतकरी दादाला विचारा तुला काय लाभ मिळाला, आठवडी बाजार असेल कुठे तिकडे जाऊन बोला, पारावरती बसा, ह्या वाड्या वस्त्या पाडे सगळे आहेत तिकडे जाऊन होऊ दे चर्चा, काय काय सरकारने 10 वर्षात केलं, कारण त्यांनी आता सुरू केले तर मोदी सरकार म्हणजे सरकार जनतेचं, पैसा जनतेचा आणि प्रचार त्यांचा, आणि तो ठिकठिकाणी रथ अडवतायत लोक आणि जाब विचारतायत की नक्की काय आहे, नक्की सरकार कोणाचं, योजना कोणाच्या पैशातल्या, तर ह्या योजना खरोखर लोकांपर्यंत पोहोचल्यात की नाही त्याची एक सुरुवात करा. बाकी निवडणूक कशी जिंकायची मला त्याची काही काळजी नाहीये, कारण तुमचा उत्साह दांडगा आहे, हा दांडगा उत्साहच विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे. तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि एक सांगतो की संजोगजी तुम्ही आणि तुमच्या सोबत जेवढे लोक आलेत, कारण गौतमजी आता ते एकनाथजी पण आले आहेत, आता ते त्यांना ते शिवसैनिकच आहेत, शिवसैनिकच. आता जुने नवे काय नाही, एकदा शिवसेनेत आलात की सगळे शिवसैनिक आणि सगळ्यांनी एक आपलं भगवा, कारण मावळ म्हटल्यानंतर पुण्याचा भाग येतो आणि पुणा म्हटल्यानंतर शिवनेरी आलीच, त्याच्यामुळे जिथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले तिथेच पहिल्यांदा गद्दारी गाड्याची सुरुवात करायची तिथूनच. तर पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
आपण सर्वजण आलात, आपले सर्वांचे.
आभार.
तर अजित पवारांचे कट्टर समर्थक असलेले माजी महापौर संजोग वाघेरे यांनी आज ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. मावळ आणि पिंपरी चिंचवड परिसराची जबाबदारी त्यांच्यावरती आता उद्धव ठाकरे यांनी सोपवलेली आहे. आगामी लोकसभेच्या दृष्टीनं हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जातोय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.